या मालिकेच्या जबरदस्त येणाऱ्या भागामध्ये प्रेक्षकांनो, प्रियाला रंगेहात पकडण्यासाठी रविराजांनी ट्रॅप रचलाय. खूप मोठी माहिती रविराजांना जी समजलेली आहे, त्यानंतर आता मैना आणि सदा यांचं काहीतरी नातं आता इकडे प्रियासोबत आहे हे सत्य समजल्यावरती रविराजांनी खूप मोठा ट्रॅप रचत प्रियाला पकडण्याचं ठरवलंय आणि त्याच वेळेला प्रिया रंगेहात पकडली गेली. प्रेक्षकांनो, प्रिया सदा आणि मैना यांची मुलगी आहे आणि तर ती त्यांच्यासोबत मिळून काय कारस्थान करते. हे कारस्थान ज्या वेळेला रविराजांच्या समोर आले, रविराजांना धक्का तर बसलाय, पण हेच कारस्थान रविराजांनी अश्विनच्या समोर आणत प्रियाची खरी ओळख अश्विनच्या समोर आणलेली आहे. नक्की काय घडले सविस्तर प्रेक्षकांनो, इकडे आता सांगत असते गुलाब, म्हणजे पैसे दिलेले असले जरी आता हिने महिपत सांगण्यासाठी सदा आणि मैनाला, तरी गुलाबला जे सत्य माहिती आहे ते सत्य बाकी कुणालाच माहीत नाही. आणि त्यामुळे गुलाबने आता इकडे सांगितलेलं आहे की तिच्या तिच्या आता डाव्या खांद्यावरती भाजल्याची खूण आहे आणि या अशा खुणा असतात ना, तर या खुणा मरेपर्यंत जात नाहीत. आता अर्जुनला समजलेलं आहे की सायलीच्या हातावरती अशी खूण नाहीये, म्हणजे 100% सायली तर बबली नाहीये, पण मग बबली कोण हा शोध घेण्यासाठी अर्जुनचा आता शोधमोहीम सुरू होते. आणि त्यानंतर तो आता सांगायला लागतो, अजून तिच्याबद्दल तुम्ही काही सांगू शकाल का? यावरती लगेचच आता इकडे ती सांगायला लागते, अजून सांगायचं म्हणजे खरं तर तुमच्या बायकोला ज्या वेळेला पाहिलं ना त्यावेळेला मला वाटलंच नव्हतं की ही तुमची बायको आहे, कारण ना बबली बऱ्यापैकी उंचीला होती, तुमच्या बायकोची जरा उंची कमी आहे ना. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, ठीक आहे, मला अजून काही तुम्हाला आठवलं तर ती माहिती नक्की तुम्ही मला सांगाल. असं म्हटल्यावरती आता इकडे अर्जुन तिकडून निघालेला आहे प्रेक्षकांनो. आणि इकडे प्रतिमाने पाहिलेलं आहे ते म्हणजे आता इकडे आता महिपतला. बरं, प्रतिमाने महिपतला पाहिलंय, पण त्याच वेळेला जेव्हा खाली कोसळले त्यावेळेला आता साक्षी आणि सचिन हे दोघं जण पूजेचे दुसरे विधी करण्यासाठी एका बाजूला आलेले आहेत. ज्या वेळेला ते दुसरे विधी करण्यासाठी बाजूला आलेत आणि त्याच वेळेला इकडे आता सायलीने साधारण चुटपुट्ट त्यांना पाहिलं. आणि प्रेक्षकांनो, सायली विचार करते आहे की अस्मिताताई तर मला म्हटल्या होत्या की या सगळ्यामध्ये सचिन इथे आहे असं त्यांना वाटतंय, म्हणजे त्यांचं वाटणं हे काही खोटं नाहीये, त्यांचं वाटणं हे खरं आहे. हे आता सायलीच्या समोर आलेलं आहे. आता सायली प्रतिमाला घेऊन घरी. इकडे आता लालची मैना आणि सदा यांना हाव सुटलेली आहे, कारण आता ही सोन्याची अंड देणारी कोंबडी या कोंबडीला कापून चालणार नाहीये आणि ही खरंच आपली पोरगी आहे का याची शहानिशा करूया आणि म्हणजे हिलाच ब्लॅकमेल करता येईल, कारण हिला आपण आई वडील म्हणून नको आहोत आणि हिने तिथे आपली ओळख दाखवली नाही म्हणजे हिला आपली ओळख तिकडे दाखवायची नाही. त्यामुळे सदा आता इकडे मैनाला सांगतोय, बघ ही आपलं सोन्याची अंड देणारी कोंबडी आहे, पण ह्या कोंबडीला कापायचं नाही, हिला ब्लॅकमेल करायचं. मैना सांगते का हो? यावरती तो सांगतो अगं आपल्या पोरीच्या खांद्यावरती खूण होती माहिती आहे ना भाजल्याची, तर ती आहे का बघ की हिच्या खांद्यावरती. मग ही खरंच आपली पोरगी असेल ना तर हिला आपण ब्लॅकमेल तर करू शकतो एक, आणि असे पैसे देत तिच्याकडून नेहमीच कापू शकतो कैसे, आणि त्यामुळे ही अंड देणारी कोंबडी आपल्याला नेहमी अंड देत राहील. मैना म्हणते वा वा वा, काय तुमच्या डोक्यामध्ये प्लॅन आहे ना, मला तर काही कळायलाच मार्ग नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे प्रियाला फोन करून ते बोलवतात. बोलवल्यावरती सदा सांगतो पोरी अगं तू तर म्हटलीस तू आमची पोरगी आहेस, पण आमच्या पोरीच्या खांद्यावरती खूण होती भाजल्याची. प्रिया म्हणते हो माझ्या खांद्यावरती पण आहे. यावरती मैना म्हणते चला म्हणजे आम्हाला आता समजलं की तू आमची मुलगी आहेस, पण काय ग पोरी ज्या वेळेला आपण आता तिकडे होतो तेव्हा तर तू कधी कुणाला सांगितलं नाहीस की आम्ही तुझे आई वडील आहोत म्हणून. यावरती प्रिया सांगते हे बघा आणि ते कळलं पण नाही पाहिजे. मैना सांगते ठीक आहे नाही कळणार, पण वेळोवेळी जर का आम्हाला पैसे मिळाले ना तर तुम्हाला नाही कळणार की आम्ही तुझे आई वडील, कुणालाच नाही कळणार की आम्ही तुझे आई वडील आहोत म्हणून. असं म्हटल्यावरती लगेचच आता इकडे ती सांगायला लागते ठीक आहे तुम्ही काय मला ब्लॅकमेल करताय की काय. यावरती लगेचच आता इकडे सदा आणि मैना सांगायला लागतात हे बघ तू वेळचे वेळी पैसे the less ना तर काहीही तुला ब्लॅकमेल करायची गरज नाहीये. प्रिया त्यांना वेळचे वेळी पैसे देते आणि सांगायला लागते की जे मी सांगेन तेवढंच करायचं आहे. आता ते सांगतो अजून काय काम आहे का आमच्या लायक. यावरती ती सांगते तुम्ही जे काही महिपत आणि ह्याच्याबद्दल सांगितलं ना अजून एक माणूस आहे नागराज, तर पुढल्या वेळेला हे आले ना तर नागराजचं नाव घ्यायचं, म्हणजे तो सुद्धा महिपत सोबत होता, म्हणजे लागू दे ह्यांच्या मागे आता अर्जुनचं चांगला ससेमिरा, मला त्रास देण्याचा प्रयत्न करतायत का असं म्हणत प्रिया यांच्यासोबत आता युती करते. पण प्रेक्षकांनो प्रियाला माहित नाहीये हे आपलेच आई वडील आहेत आणि त्यामुळे हे आपल्यालाच या सगळ्यामध्ये आता इकडे नक्कीच हे करणार आणि आपल्यालाच या सगळ्यामध्ये नक्की अडकवणार याची तिला खात्री नाहीये किंवा तिला वाटत नाहीये. पण या दोघांना पैशासाठी कुणालाही अडकवणं सोपं असतं. मैना सांगते हे बघ जोपर्यंत तू आम्हाला पैसे देतेस तोपर्यंत ठीक आहे, तोपर्यंत आमचं तोंड बंद राहील, पण ज्या दिवशी तू आम्हाला पैसे देणं बंद करशील ना त्या दिवशी मग मात्र आता इकडे आम्ही तुझं सत्य फोडू हा. यावरती प्रिया सांगायला लागते तुम्हाला काय वाटलं मी इतकी मूर्ख आहे का. आता प्रियाच्या डोक्यात प्रेक्षकांना अजून काहीतरी वेगळा प्लॅन आहे आणि प्रिया विचार करते ठीक आहे जे काही चाललंय ते सगळं सगळं चालू दे, मी ह्यांना कशी हे करते ना किंवा या लोकांना मी कशा पद्धतीने आता इकडे अडकवते हे मात्र मलाच माहिती आहे. प्रियाच्या डोक्यात प्लॅन चालू आहे. प्रिया म्हणते मी सांगेन त्या त्या वेळेला ते ते करायचं आणि सदामैना प्रियाला अडकवण्याचा प्लॅन करतात. बरं तोपर्यंत प्रेक्षक अर्जुन घरी आलेला आहे आणि अर्जुन आता सायलीला सांगतोय मी खरं सांगू का तर मला गुलाबने जे काही सांगितलं ना ते सत्य जरा वेगळंच आहे. यावरती मग आता अर्जुन सांगायला लागतो काय सत्य सांगितलं. यावरती सायली म्हणते काय सत्य सांगितलं, तर अर्जुन सांगतो तिने मला सांगितलं की सायलीच्या म्हणजे बबलीच्या हातावरती एक भाजल्याची खूण आहे आणि ही भाजल्याची खूण आता म्हणजे एकदम खांद्याच्या इथे आहे. तिला जेव्हा मार लागला होता ना तेव्हा ती पडली होती, ती म्हणजे आता एका स्कूटरवरती आणि त्या स्कूटरच्या सायलेन्सरमुळे इतकं जोरात भाजलंय की ते भाजल्याची खूण ती सांगत होती की मेल्याशिवाय पण निघणार नाहीये. आणि त्यामुळे अशी ज्यांची खूण आहे ना अशी खूण आता आपल्याला असलेली मुलगी म्हणजेच आता ती बबली. यावरती आता सायलीच्या पटकन लक्षात प्रेक्षकांनो आलेलं आहे आणि सायली सांगते, असं काय करता अर्जुन सर? अहो मी आश्रमात आहे ना, त्यामुळे मला माहिती आहे ना प्रियाच्या खांद्यावरती भाजल्याची खूण आहे. असं म्हटल्यावरती आता मात्र प्रेक्षकांनो खूप मोठा धक्का बसलाय तो म्हणजे अर्जुनला. आणि तो म्हणतो हे कसं शक्य आहे, म्हणजे ती तर तन्वी आहे ना, मग जर का ती तन्वी आहे तर तिच्या खांद्यावरती खूण असणं शक्यच नाहीये. यावरती लगेचच आता इकडे सांगायला लागते, म्हणजे इकडे आता लगेचच सांगायला लागते सायली, आहो तेच सांगते मी तुम्हाला, मी खरं तेच सांगते आहे, खरंच खांद्यावरती तिच्या खूण आहे. आणि तुम्हाला जर का विश्वास नसेल ना तर तुम्ही आता अश्विन भाऊजींशी बोलून घ्या, त्यांना विचारून घ्या, कारण मी जे काही सांगते आहे ते 100% खरं आहे. असं म्हटल्यावरती फायनली आता इकडे समजलेलं आहे अर्जुनला ही गोष्ट. अर्जुन म्हणतो ठीक आहे, एक काम करूया, या गोष्टीची शहानिशा करून घेऊया, काहीतरी वेगळ्याच वळणावरती हे चालले. अश्विनला जर मी विचारायला गेलो ना तर अश्विन काही मला नीट उत्तर देणार नाही. या प्रश्नाचं जर कुणी मला नीट उत्तर देऊ शकत असेल तर ते आहेत रविराज काका. रविराज काका आणि प्रतिमा आत्या हे दोघंच जण या प्रश्नाचं उत्तर देऊ शकतील. यावरती सायली म्हणते, खरं सांगू का तर ज्या वेळेला आम्ही आता इकडे गेलो होतो ना मंदिरामध्ये, त्यावेळेला प्रतिमा आत्यांची तब्येत खूप क्रिटिकल झाली होती. अर्जुन म्हणतो काय झालं? यावरती ती सांगायला लागते, आत्ता तर आपण म्हणत होतो की प्रतिमा आत्या बऱ्या झाल्या बऱ्या झाल्या, पण खरं सांगू तर ज्या वेळेला आम्ही आता तिकडे गेलो ना तेव्हा तिकडे महिपत होता. आणि तुम्हाला अजून एक गोष्ट सांगू का, अस्मिताताई म्हणतायत ना की त्यांनी आता पाहिलं होतं ते म्हणजे सचिनला पनवेलमध्ये, तर हो मला सुद्धा असं वाटलं की मी सचिन भाऊजींना कुठेतरी पाहिलंय. यावरती अर्जुन म्हणतो असं काय करतेस, अगं ती अस्मिता बोलते आणि तू विश्वास ठेवतेस त्या अस्मिताच्या बोलण्यावरती, कसला विश्वास ठेवतेस तू? नको नको, अस्मिताच्या बोलण्यावरती विश्वास ठेवू नको, तिच्या डोक्यात जे काही येईल ना ते आणि तेच ती करत असते, त्यामुळे तिच्यावरती विश्वास ठेवून तू चूक करू नको. असं म्हटल्यावरती ती सांगते असं काय म्हणताय तुम्ही? यावरती अर्जुन म्हणतो हो, कारण तिच्या डोक्यामध्ये काय असेल ना तेच ती फक्त बोलते, त्यामुळे तू ह्यात पडू नकोस. यावरती ती सांगते ते जाऊ दे सायली म्हणते, पण तरी सुद्धा एक गोष्ट मात्र आता तशीच राहते ना की प्रतिमा आत्या का हे झाल्या. अर्जुन म्हणतो हे बघ, आधी एक गोष्ट सॉल्व्ह करूया, हे आता जे खांद्यावरती खुण्याचं आहे ना तर प्रतिमा आत्याला नाही पण रविराज काकांना तरी, रविराज काकांना आपण विचारू शकतो ना. यावरती मग लगेचच आता इकडे सांगायला लागते सायली, ठीक आहे तुम्ही रविराज काकांशी बोलून. इकडे तोपर्यंत अर्जुन आता रविराजांना भेटायला आलाय आणि तो त्या गुलाबचा फोटो दाखवतो आणि तो सांगायला लागतो मी तिच्याकडे गेलो होतो ना त्यावेळेला तिने मला जे काही सांगितलं ते महाभयंकर सत्य होतं. रविराज म्हणतात म्हणजे काय? आता तोपर्यंत प्रतिमाला जरी त्या दिवशी धक्का बसला असला प्रेक्षकांनो तरी प्रतिमा या सगळ्यामध्ये आता इकडे बरी झालेली आहे. आणि त्याच वेळेला मग आता प्रतिमा सांगायला लागते म्हणजे तुम्हाला आठवतंय का की खरं तर आता इकडे म्हणजे तुम्हाला आठवत नसेल पण मी त्या दिवशी पाहिलेलं आहे, तुम्हाला माहीत नसेल पण मी त्या दिवशी पाहिलेलं आहे की तन्वीच्या खांद्यावरती खूण आहे भाजल्याची. आणि त्यावरती मग आता इकडे अर्जुन सांगायला लागतो, कारण मला हे सगळं सायलीने सुद्धा सांगितलं होतं. सायलीने मला सांगितलं होतं की त्या आश्रमात राहायच्या ना, आणि त्यामुळे आता ह्या खाणाखुणा छोट्या फार हे मधुभाऊंच्या चांगलंच लक्षात होतं आणि त्यामुळे प्रियाच्या खांद्यावरती भाजल्याची खूण आहे जसं आता त्या गुलाबने सांगितलं होतं. रविराज म्हणतात काय आहे हे सगळं? आता प्रतिमा सांगते कदाचित ही आपली परीक्षा आहे, या परीक्षेतून आपल्याला पास व्हायलाच पाहिजे. काय खरं काय खोटं हे मला पण कळत नाहीये, पण आपण या सगळ्याचा शोध घ्यायला पाहिजे. रविराज अर्जुनला वचन देतात आणि अर्जुनला सांगतात ठीक आहे, तू चिंता करू नकोस, ह्या मागचं जे काही सत्य आहे ते सत्य शोधल्याशिवाय मी गप्प बसणार नाहीये. तू फक्त एक काम कर, म्हणजे त्या गुलाबचा मला पत्ता दे, मी त्यांना पण भेटतो आणि हे सदाशिव आणि मैनावती यांचा पण मला ॲड्रेस दे, मी नक्कीच त्यांना भेटून घेतो. असं म्हटल्यावरती लगेचच आता इकडे सांगायला लागतो अर्जुन ठीक आहे, आणि तो गुलाबचा पण पत्ता देतो आणि त्यानंतर सदा मैनाचा पण पत्ता देतो. हे सगळं चालू असताना मग आता रविराज सदाशिव आणि मैनावती यांच्या घरी प्रेक्षकांनो जायला निघालेले आहेत, पण तोपर्यंत त्यांच्यासमोर खूप मोठा सत्याचा उलगडा होणार आहे याची त्यांना काहीच कल्पना नाहीये. आधी ते गुलाबला आता गुलाबला भेटल्यावरती ते सांगायला लागतात, तुम्ही म्हटला होतात की म्हणजे जी कोणी बबली आहे तर तिच्या खांद्यावरती खूण आहे. ती सांगते हो साहेब, अहो किती वेळा तेच तेच विचाराल, आता तर मला असं वाटते की तुम्ही मला जेलमध्ये टाकलत ना कुणी तरी बरं होईल, पण आता सारखे सारखे हे प्रश्न विचारू नका, त्या बबलीने आधीच मला त्रास दिलेला आहे, माझ्याकडे चोरी करून पळून गेलेली आहे. आणि त्यावरती मग रविराज सांगतात मग तिला तुम्हाला सदाशिव आणि मैनावतीनेच विकलं होतं ना? यावरती म्हणते हो, ती त्यांचीच तर पोरगी आहे. आता हे ऐकल्यावरती अर्जुन आणि यांना अजून धक्का, आणि अर्जुन रविराजांना सांगायला लागतो पण सदाशिव आणि मैनावती वेगळंच काहीतरी बोलतायत. ते सांगतायत की ही मुलगी आमची नाहीच आहे आणि ही मुलगी आमची नाही आहे. तर आता ते सांगतायत की ह्या मुलीने तर आता आम्हाला महिपतने सांगितलं, काय कोड आहे? आणि त्यावरती रविराज म्हणतात हे बघ अर्जुन, ही माणसं दिसतायत ना तितकी साधी सोपी नाहीयेत, या माणसांना जर आपल्याला धडा शिकवायचा असेल तर आता आपल्यालाच यांना वठणीवरती आणायला पाहिजे. अर्जुन म्हणतो हो सिनियर, मला सुद्धा तुझं म्हणणं पटलेलं आहे. आता साम दाम दंडभेद, गुलाबबाई तुम्ही खरं बोलताय ना, नाहीतर तुम्हाला सुद्धा आता मी पोलिसांच्या ताब्यामध्ये द्यायला कमी करणार नाही. गुलाब सांगते बिलकुल नाही, मी खरंच खरं बोलते, मला आता पोलिसांच्या ताब्यात जायचं नाहीये आणि मी त्यावेळेला एक कागद करून घेतला होता सदा आणि मैनाकडून. असं म्हटल्यावर ती रविराज म्हणतात आता जे काही सत्य समजेल ना ते सदा आणि मैनाकडून. रविराज निघालेत प्रेक्षक सदा आणि मैनाला सत्य शोधायला, पण त्यांच्या समोर येणारं सत्य महाभयंकर आहे. आता प्रियाला हे सत्य समजले की अर्जुन याच्यापर्यंत शोध घेतोय आणि आता जे काही आहे ते त्याला गुलाबने सांगितले. आता गुलाबला सुद्धा मॅनेज करायचं आहे, पण गुलाबच्या पुढ्यात जर का प्रिया गेली तर हे महाकठीण होईल. म्हणून ती सांगते हे बघा, आतापर्यंत मी तुम्हाला पैसे दिलेत पण आता गुलाबला पण मॅनेज करायला लागणार आहे, तिला सुद्धा तुम्हाला हेच सांगायला लागणार आहे की जर का आता तिने सांगितलं की तुम्ही तिला विकलं तर तुम्ही पण अडकाल, म्हणून आता जे काही सांगते आहे ते सत्य तुम्ही ऐकून घ्या. हे पैसे घ्या, त्या गुलाबला पैसे द्या, गुलाबला पैसे देऊन त्यानंतर तिला सांगा की तुम्ही जे सांगाल तेच सांगायला, तिला पण महिपतचं नाव सांगा. आता लालची इकडे सदा आणि मैना ते पैसे घेतात आणि प्रेक्षकांनो, त्याच वेळेला या सत्याचा उलगडा होणार असतो रविराजांना, कारण रविराज सदा आणि मैना यांना भेटायला आलेले आहेत आणि त्याच वेळेला आता इकडे हे सत्य समोर आल्यावरती 100% आता जे काही ती गुलाब सांगते तेच खरं आहे. आता मात्र थर्ड डिग्रीचा उपयोग करत रविराज पोलिसांची मदत घेत सावंत इन्स्पेक्टरना सदा आणि मैना यांच्या घरी घेऊन ये. आणि प्रेक्षकांनो, पोलिसांचा विषय काढल्यावरती ऑलरेडी जो सदा पोलीस स्टेशनला हवा खाऊन आलाय तो आता गडबडणार आहे आणि त्यानंतर रविराज थर्ड डिग्रीचा वापर करत खूप मोठं सत्य जाणून घेणार आहेत. याच्यामध्ये दोन गोष्टी कळालेल्या आहेत. एक म्हणजे तिच्या आता खांद्यावरती भाजऱ्याची खूण आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे सायली ही नाहीच आहे, कारण त्याने जे DNA sample दिले घेतलेले आहेत अर्जुनने, ते चेकिंगसाठी दिल्यावरती सायलीची टेस्ट तर निगेटिव्ह आलेली आहे. आणि त्यानंतर रविराजांनी आता इकडे टेस्ट करण्याचं ठरवलंय ते म्हणजे प्रियाचं. यासाठी दोन गोष्टी, एक तर तिची वर्तणूक आणि दुसरं म्हणजे खांद्यावरची खूण. प्रेक्षकांनो, आता इकडे सदा आणि मैना पैशासाठी आपल्याच मुलीच्या विरोधात रविराजांकडे साक्ष देणार आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने आता इकडे मालिका खूप छान वळणावरती येणार आहे. खूप मोठ्या गोष्टीचा उलगडा आता होणार आणि त्यानंतर इकडे प्रिया तर तन्वी नाही हे समजणार, पण सायली आहे हे कसं सिद्ध होणार येणाऱ्या भागातच कळणार.